बोंबल्याच्या वाडीतल्या नाम्याला देखील वाटलं आपल्याही गावात असं फक्कडचं संमेलन झालं तर गड्याच्या डोक्यात आयडिया आली आणि गडी ठुणकण उडाली आणि सकाळच्याला धावत धावत सरपंचाच्या वाड्यावर गेले सरपंच ओ सरपंच दारातूनच गडी आवाज देत होता काय रे नाम्या काय सकाळी सकाळी इकडं सरपंच म्हणालो आहो सरपंच माझ्या डोक्यात एक फक्कडशी आयडिया आली बघा एकदा तुम्ही ऐका आणि मग बघ सांगा मग काय होत एवढं सकाळी आलास काय आलं रे तुझ्या टकुऱ्यात सरपंच म्हणाले आहो सरपंच मी म्हणतो आपल्या बोमल्याच्या वाडीत एक संमेलन झालं तर सरपंच म्हणाले आता हे संमेलन म्हणजे नेमकं काय रे काय येत राहत का तुझ्या टकुऱ्या मनाला मना अव सरपंच संमेलन म्हणजे तिथ मोठे मोठे भाषण होतात गोष्टी सांगतात कविता सांगतात असं लय काय असते बघा आता तुम्हाला तर माहिती आहे आपलं गाव कसं आहे हा आणि ह्या गावात जर तुम्ही हे संमेलन केलं तर पुढल्या वक्ताला सरपंच म्हणून तुम्हीच फिक्स बघा असं म्हणलं की सरपंच विचार करू लागला दमतर हाय बरं ना म्या एक काम कर राज्याला पारावर सगळ्याला जमा कर सगळ्याचा विचार घेऊ आणि मग ठरवू काय करायचं ते ना म्या वाड्याच्या बाहेर पडला गडी आज दिवसभर खुशीत होता आता त्याला काय लग्री असंच होतं की एकतर सरपंचांनी संमेलन करायला व्हय म्हणलं आणि त्याची आणि नवीनची भेट होणार होती आता नमी म्हणजे कोण तर नमी म्हणजे आता ती गावात मेकअपच्या फॅशनच्या गोष्टी आता नमी आपल्या संबंधात बोलवायला मिळणार म्हणून गडी आज दिवस भर आकाश मग राज्याला सगळे जमले आणि गोळा झाले मग सरपंच म्हणाले आहो ऐकलं का सगळ्यांनी ह्या नाम्याला ना, आपल्याला वाटलं काही येतच नाही नुसतं मशी बादरते पण ह्या नाम्याच्या डोक्यात एक आयडिया आली आपला आघाडी म्हणतोय की आपल्या गावात संमेलन करायचंय आता संमेलन म्हणजे काय असते मध्येच रागपच अग संमेलन म्हणजे तिथं मोठे मोठे लोक येते भाषण करते गोष्टी सांगते कविता करते सरपंच म्हणालो आणि हे सगळं सरपंचाला नाम्यानं सांगितलेलं होतं बरं का बर मग पांडा म्हणाला मग हे सगळं करतात पण पन सरपंच मी तर ते बघितलं होतं मला अरे वय वय सगळं होतंय आता नाम्यानं कब्जा आपल्याकडे घेतला आता सरपंचाने आपल्याला सांगितलं की नाही गावात संमेलन करायचं तर करायचं तेवढ्यात न मीचा उठून उभा राहिला हे बघा ह्या सगळ्या गावात माझी नवी एकटीच लिहिते मग माझ्या नवीला संमेलनाचा अध्यक्ष करायचं म्हणजे करायचं आणि तुम्ही सगळे तयार झालो तर मग मी त्या संमेलनाच्या दिवशीच्या जेवणाचा खर्च देईन आणि सगळ्या गावाला जेवण घालत बोला हाय का कबूल सरपंच म्हणाले आयता आपल्याला जेवायला मिळणार आहे मग काय हरकत आहे सरपंच म्हणाले कबूल कबूल तितक्यात हळूच पांडवा उठला आणि म्हणाला सरपंच व्हायचं झाला अहो की आव देसाई मास्तर आहे की नाही ते की आणि ते म्हणाल व्हायचे मग करणार तुम्ही मग तेवढ्यात नाव्या म्हणाला आव सरपंच सर दोन दोन अध्यक्ष असते ती आता बघा आपला देसाई मास्तर किती भारी भाषण करतायत मग आपण त्याला समजा अध्यक्ष करू आणि आपली नवी मेकअप भारी करते आणि छान छान दिसते तर तिला स्वागत असा अध्यक्ष करू मग ह्या सगळ्या <laughs> गोष्टी सगळ्याला पटल्या सरपंच हळूच उठून उभं राहिलं हा बर का मंडळी मान्य का तुम्हाला सगळ्या गोष्टी वय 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 सगळ्यांनी माना डोलवलं मग तेवढ्यात नाम्या उठून म्हणला ह्या बघा ती दोघ अध्यक्ष राहणारी खरं आहे पर आपल्या गावात अजून कुणाला गाणी म्हणायची गोष्टी सांगायच्या काही करायचं असलं त्यांनी बी सांगावं आमची कुणाला नाव नाही बर मग तेवढ्या सरपंच म्हणतात आता आपल्याला काही लय नाही ह्या रविवारीच आपल्याला संमेलन करायचंय नाम्या का मला आणि सरपंचांनी सगळी जबाबदारी त्या नाम्याच्या डोक्यावर टाकली आणि सरपंच नामा निराळा नाम्या तर खुशीतच कुशीत कुशीत शिट्या वाजवत मामे घरी आला आणि नाव्या बा आला म्हणाला बा बा तुला ठाव आहे का आपल्या गावात सरपंच लय मोठं संमेलन करणार आहे आणि त्या संमेलनाचं सगळं मला करायला सांगितलंय त्याच्यामुळं आठ दिवस काही मी मुशीफादरायला येणार नाही तू तु, तुझं दुकान सांभाळायचं आणि मला मोकळं सोडायचं दुसऱ्या दिवशीपासून ना म्या मंडपवाल्याकडं जा स्पीकर दारूच्या गोळा कर सगळी तयारी करू लागला इकडं नमीच्या बाहेर नमीला घरी येऊन सांगितलं नमे अय नमे काय हो बा अग तुला माहिती आहे का आपल्या गावात संमेलन होणार आहे आणि त्या संमेलनाचे अध्यक्ष मी उद्याच्या उद्या तालुक्याला जाते आणि मला नवी भारीतली साडी आणते बघ सगळ्यात भारी मी दिसायला पाहिजे स्वागत करणार आहे सगळ्यांच नमी म्हणाली मग नमीच्या बाधन पैसे दिले नमी लगे दुसऱ्या दिवशी तालुक्याच्या बाजारात गेली साडी घेतली लाली घेतली पावडर घेतली काजळ घेतली कायडू बायणू सगळा पसारा घेऊन नमी घरी आली इकडं नाम्या संमेलनाची तयारी करत होता सरपंच आले ना आम्याला म्हणतात ना आम्या अय नाम्या कुठवर आली तयारी सरपंचाने असं म्हणलं की नाम्या म्हणतो सरपंच सगळं मिळाले बघा आपल्याला मंडप मिळालाय खुर्च्या मिळाल्या टेबल सगळी तयारी होत आले पण नाम्या मी काय म्हणतो आता आपल्या

तरच आम्ही येऊ आता बघ तुला काय करायचं मग सरपंच थोडा विचार करतो आणि आमदार साहेबांना म्हणतो सरपंच आमदार साहेब बर शेवंत नाईकिनला बोलू ती कविता म्हणली ना तुम्हाला मला बर बर तू म्हणतोय तर कवितेवर भागून घेऊ आम्ही एवढे वेळ पर शेवंत नाईकिन ना आली तरच आम्ही येऊ हा शबूद आहे बघा आमचा मग आमदार साहेबाला कसं राजी करून सरपंच नाम्या गावात येतात सगळ्या गावभर बातमी पसरते की शेवंत नाही संमेलनाला येणार ना आणि मग असं करत करत शनिवारचा दिवस उजाडतो आता ह्या सगळ्या धावपळीत नाम्या संमेलनाची तयारी करतो नमितीची तयारी करते आणि शनिवार गजबज होतय देसाई मास्तर मी शाळा सुटल्यापासून आपल्या भाषणाची तयारी करत राहते आणि सगळ्यात जास्त रविवारची बाट वाट बघत असतोय तो म्हणजे नाम्या त्याला वाटतय कधी एकदा रविवार होईल कधी एकदा आणि कधी मी नवी समोर नमीची कविता आणि आता नमीचा बाबी मला काही करणार नाही म्हणून त्यांना वाट बघत बघत कुसावर कुस कुसावर कुस बदलत राहते सकाळीच गाडी पाट्याला मस्त इडक कडक

घराच्या बाहेर जाऊन थांबतो सरपंच जोर जोरानं आवाज देते नमे ए नमे नमे ए नमे नमे काही बाहेरही ना सगळे एकमेकाच्या तोंडाला टकामका बघते तेवढ्यात हळूच नवीचा बा लाकडाची काठी घेऊन भैरी येते आहे आणि नाम्याला पंकाय लागते सगळे म्हणतात अहो ना अव नाम्याला का पंकवत तुम्ही मारू नका की अर चुले केलं ते तुमचं सांभाळ ह्या विचार की ना मला घडं काय केलं आता ना मला वाटते मी काय केलं गड़े आणि हे मला चालून मारले मग मा, तेवढ्यात आत नमीचा बाबत तर वाटण निघून जात जाते आणि मंडपा मध्ये एकटा नाम्या आणि त्याच्या नमीची आठवण हाय नमी माझी नमी, नमी। धन्यवाद